अकोल्यात एक गंभीर बालविवाहाचा प्रयत्न वेळीच रोखण्यात आला आहे. Childline, महिला व बाल विकास विभाग आणि बालकल्याण समिती यांच्या संयुक्त कारवाईत 14 वर्षीय बालिकेचा 19 वर्षीय युवकासोबतचा ठरलेला विवाह थांबवला असून दोन्ही कुटुंबांना समुपदेशन करून हमीपत्र घेतले आहे. Akola जिल्हा बालविवाहमुक्त करण्यासाठी सुरू असलेल्या 100 दिवसीय अभियानाला मोठे यश मिळाले आहे. जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, Childline प्रकल्पाच्या टीमला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एका गावात 14 वर्षीय अल्पवयीन बालिकेचा विवाह 19 वर्षीय युवकासोबत जुळून ठेवण्यात आला होता. केवळ 15 दिवसांपूर्वी साखरपुडाही पार पडला होता. माहिती मिळताच Childline, BalVivah प्रतिबंधक अधिकारी, अंगणवाडी सेविका आणि संबंधित टीमने तातडीने त्या गावाला भेट दिली. बालिका कामानिमित्त पालकांसोबत बाहेर गेली असल्याचे समजल्यावर पालकांना नोटीस बजावून बालकल्याण समितीसमोर हजर करण्यात आले. मुलीकडील आणि मुलाकडील नातेवाईकांची बैठक घेऊन BalVivah प्रतिबंधक कायदा 2006ची माहिती देण्यात आली. अल्पवयीन लग्नामुळे होणारे शारीरिक, मानसिक आणि शैक्षणिक दुष्परिणाम समजावून सांगितल्यानंतर दोन्ही कुटुंबांनी मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्याशिवाय लग्न न करण्याची हमी बालकल्याण समितीसमोर दिली. ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्या साक्षीत हा निर्णय नोंदवण्यात आला. या कारवाईत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश पुसदकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडूरकर, बालकल्याण समिती अध्यक्ष अनिता गुरव, सदस्य प्रांजली जयस्वाल तसेच Childline समन्वयक आणि गाव स्तरावरील समित्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. Akola जिल्ह्यातील बालविवाह रोखण्यासाठी प्रशासनाचे हे मोलाचे पाऊल ठरले आहे.
आम्हाला एका खेडेगावातून अशी माहिती प्राप्त झाली होती की एका 14 वर्षीय बालिकेचं एका 19 वर्षीय तरुणासोबत लग्न जुळलं आहे आणि मागील 15 दिवसाच्या आधीच साखरपुड्याचा कार्यक्रमसुद्धा संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही सदर माहिती जिल्हा बाल संरक्षण कक्ष तसेच Childline Akola यांना पुरवली व बालिकेच्या घरी ग्रामसेवक अधिकारी तसेच अंगणवाडी सेविका यांच्यासह भेट दिली. भेटीदरम्यान अशी माहिती मिळाली की सदर कुटुंब हे भटकते असले कारणास्तव बाहेरगावी जिल्ह्यात कामानिमित्त गेलेले आहे. त्यामुळे ग्राम विकास म्हणजे ग्राम पंचायत अधिकारी म्हणजे ग्रामसचिव यांना सदर माहिती दिल्यानंतर ग्रामसचिव यांनी पालकांविरुद्ध एक नोटीस बजावली की आपण बालविवाह करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे, त्यानुसार बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 या अंतर्गत जर तुम्ही बालविवाह केला तर हा कायदेशीर गुन्हा आहे, त्यामुळे आपण बालकल्याण समितीला हजर राहावे. व आज दिनांक रोजी आम्ही बालिकेला व तिच्या जे काही लग्न ज्या व्यक्तीसोबत लग्न जुळून ठेवलं होतं त्या व्यक्तीला रितसर बालकल्याण समिती यांच्या समोर हजर केलं. हजर करून एक हमीपत्र लिहून घेण्यात आले की बालिकेचं 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत लग्न करणार नाही, तसेच मुलगासुद्धा 19 वर्ष असल्याकारणास्तव त्याच्या पालकांकडून सुद्धा एक हमीपत्र लिहून घेतले की त्यांनी सुद्धा 21 वर्ष पूर्ण होईपर्यंत लग्न करू नये. लाभले. आम्ही या दरम्यान तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की BalVivah प्रतिबंधक कायदा 2006नुसार मुलीचे 18 वर्षे पूर्ण व मुलाचे 21 वर्षे पूर्ण होणे अनिवार्य आहे. जर या दरम्यान किंवा या आत जर तुम्ही बालकांचे लग्न केले तर ते कायदेशीर गुन्हा आहे. तशा गुन्ह्यास आपण बळी पडू नका आणि या सामाजिक कार्यास आपण सर्वांनी मदत करावी. त्याकरता आपल्याला कुठेही असा BalVivah होत असल्यास चाइल्ड हेल्पलाईन 1098 तसेच पोलीस मदत क्रमांक 112 यावर संपर्क करा, असे आवाहन या दरम्यान आम्ही तुम्हाला देत आहे. धन्यवाद.